सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शाळांतील शिक्षक व कर्मचाऱ्यांचे शालार्थ आयडी गैरप्रकारासाठी वापरून मोठ्या प्रमाणावर अपहार केल्याप्रकरणी माजी शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यांना आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. सरकारी निधीचा गैरवापर करून लाखो रुपयांचा अपहार केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. प्राथमिक चौकशीत असं निष्पन्न झालंय की संबंधित शालार्थ आयडीमध्ये बनावट नोंदी करून वेतन व भत्त्यांची रक्कम चुकीच्या खात्यांमध्ये वर्ग करण्यात आली. यासाठी काही मध्यस्थांचा तसेच संबंधित अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा संशय असून त्यांचा तपास सुरू आहे. आज दिनांक 3 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणाची तक्रार प्राप्त झाल्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेने तांत्रिक पुरावे गोळा करत सखोल तपास सुरू केला होता. बँक खात्यांची तपासणी, डिजिटल व्यवहारांचे विश्लेषण आणि संबंधित कागदपत्रांची छाननी केल्यानंतर नितीन उपासनी यांची चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. चौकशी दरम्यान समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने त्यांना अटक करण्यात आली आहे. आर्थिक गुन्हे शाखा कार्यालयात त्यांना चौकशीकरिता बोलावले होते. या प्रकरणात आणखी काही अधिकारी व लिपिकांचा सहभाग असण्याची शक्यता असून लवकरच आणखी अटक होण्याचे संकेत पोलिसांनी दिले. या प्रकारामुळे शिक्षण विभागात एकच खळबळ माजली असून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिक्षक वर्गात नाराजी व्यक्त होत आहे. शासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी त्यांना न्यायालयात हजर केले जाणार आहे. वरिष्ठ निरीक्षक रामदास शेळके तपास करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.